नमस्कार माऊली. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. माऊली, रविवारी आषाढ शुद्ध एकादशी येत आहे. आषाढ शुद्ध एकादशीलाच दुसरं नाव आहे देवशयनी एकादशी. असं म्हणतात की या दिवशी देव झोपतात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलेलं आहे. खर तर एकादशी ही महिन्यातून दोनदा येते, म्हणजेच 15 दिवसातून एकदा एकादशी येते. तिला नाव एकादशी दिलेलं आहे. एकादशी म्हणजे एका तरी दिवशी उपवास करावा. 15 दिवस आपण स्वतःसाठी जगावं, खावं, प्यावं, मस्त मजा करावी, पण 15 दिवसातून एकदा तरी आपण ईश्वरासाठी काहीतरी करावं. म्हणजे काय करावं, तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रचंड वाङ्मय आहे. असंख्य महापुरुषांनी, ऋषीमुनींनी भरपूर कार्य करून ठेवलेलं आहे. त्यातलंच एक आपण आता बघतो की वारकरी संप्रदायाची वारी पंढरपुरापर्यंत विठ्ठलाला भेटण्यासाठी गेलेली आहे. का बरं ही परंपरा आपल्याकडे सुरू झाली असावी आणि ही आषाढी एकादशीलाच का, दुसऱ्या कुठल्या एकादशीला का नाही? आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी आषाढ शुद्ध एकादशीला सुरू होते आणि प्रबोधिनी एकादशी कार्तिक शुद्ध एकादशीला असते. म्हणजे देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि कार्तिक महिन्यामधल्या प्रबोधिनी एकादशीला देव उठतात. म्हणजे देव 4 महिने झोपतात आणि या 4 महिन्याच्या कालखंडाला चातुर्मास असं म्हटलं जातं. आता चातुर्मासाबद्दल प्रचंड पुस्तकं उपलब्ध आहेत, भरपूर ज्ञान उपलब्ध आहे, माहिती आहे. या 4 महिन्यामध्ये उपास, व्रतवैकल्य, देवदेव करणं, देवांना जाणं, तीर्थयात्रा करणं, या गोष्टी माणसं करताना दिसतात. खरं तर जरूर केलं पाहिजे, पण याच 4 महिन्यांमध्ये का? याला चातुर्मास का म्हणायचं? याच दिवसापासून का सुरू होतो? कारण देवशयनी एकादशीला आषाढ शुद्ध एकादशी म्हणतात. या दिवशी एकादशीचा उपवास केला जातो. 15 दिवस स्वतःसाठी जगल्यानंतर एक दिवस तरी आपण उपवास करावा. उपवास म्हणजे काय, तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. देवाजवळ राहणे म्हणजेच देवाचं काम करणे, देवाचे विचार समाजापर्यंत घेऊन जाणे, माणसांना विचार सांगणे, माणसातली माणुसकी जागी करणे, माणसा माणसात प्रेम निर्माण करणे. किमान एक दिवस तरी आपण या गोष्टी केल्या पाहिजेत. 15 दिवस आपण स्वतःसाठी जगतो, एक दिवस देवासाठी करा. मग देवासाठी काय करायची गरज आहे? आम्ही नाही केलं म्हणून काही चालणार नाहीये का? असं काही नाहीये. तुम्ही नाही केलात तरी आनंदाने जगणार आहात, केलं तरी त्यातला आनंद तुम्हाला कळेलच.
का करायचंय? तर मला जो या भारतीय संस्कृतीमध्ये जन्म मिळालेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. मला माणसाचा जन्म मिळालाय आणि मला माणसासारखं राहायचंय आणि माणसासारखं राहायचं असेल तर मला माणसं समोर पाहिजेत. आणि म्हणून आज बघितलं तर आपण जग बिघडत चाललेलं आहे असं आपण म्हणतो, पण ते का बिघडतं? माणसाला माणसाजवळ गेलं की बरं वाटतं. आणि मग हे माणुसकी प्रेम जोपासण्यासाठी हा चातुर्मास येतो, इथून सुरू होतो. मग इथूनच का? तर या 4 महिन्यामध्ये मानवाला आणि या सृष्टीवरील प्रत्येक जीवाला जे अपेक्षित आहे, पाणी आणि अन्न, 3 गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. याच्यामधलं अन्न, पाणी, वस्त्र ह्या ज्या गोष्टी आहेत या तयार करण्याचं काम मिळवून देण्यासाठी ईश्वराला धडपडावं लागतं. याच काळामध्ये धान्य पिकतं, शेतकरी शेतीमध्ये पेरणी करून धान्य पिकवण्याचं काम करत असतो. याच काळामध्ये पाऊस पडतो, पाऊस पडतो म्हणून धान्य पिकतं, शेती पिकते आणि शेती पिकते म्हणून आपण छानपैकी जगू शकतो, कारण अन्नाशिवाय माणूस जगू शकत नाही. मग या 4 महिन्यामध्ये कामाचा व्याप प्रचंड असतो असं माणसाला वाटलं असेल आणि मग देवाला झोपी घालवलं, तू झोप देवा, आम्ही करू सगळं काही, जे काय करायचं ते आम्ही करू असं सांगितलं गेलं आणि असा देव झोपतो. मग देव झोपी गेला, माणूस सगळं, पण माणूस नाहीच करत, हे सगळं करण्यासाठी देव झोपी गेले. ऍक्च्युली देव झोपले नाहीत, देव जागेत असतात आणि ते सगळं करत असतात. मग या काळामध्ये माणसाला खरं तर काम नव्हतं त्या काळामध्ये. शेतकऱ्याला एकदा तो पेरून आला की पाऊस प्रचंड पडायचा 4 महिने, मग त्या काळामध्ये तो मोकळा असायचा. मग व्रतवैकल्य, उपास तापास की ईश्वरा हे सगळं तू करणार आहेस तर त्यासाठी मला शक्ती दे, मी आता मोकळाच आहे, मग तुझी व्रतवैकल्य उपास तापास मी करू शकतो, मी पोथ्या पुराणं वाचू शकतो, लोकांना ज्ञान देऊ शकतो, लोकांना विचार देऊ शकतो, तुझ्याकडे येण्याची प्रवृत्ती निर्माण करू शकतो. हे सगळं सांगण्यासाठीची सुरुवात या दिवसापासून होते, आषाढी एकादशीपासून होते. आणि म्हणून आमचा वारकरी संप्रदाय, आमचा वारकरी विठ्ठलापर्यंत पोहोचतो. वर्षभर केलेल्या कामाचा आढावा तिथं जाऊन सांगायचा, विठ्ठलाच्या चरणी अर्पण करायचा आणि पुन्हा नव्या जोमानं काम करण्यासाठी परत यायचं. हे त्या एकादशीचं महत्व. पण आपण काय म्हणतो, एकादशी आणि दुप्पट खाशी. ह्या एकादशीला भरपूर काय काय फळ तर आता भरपूर मिळतात, पण उपवासाचा अर्थच आपल्याला माहित नाही. आपल्याला एवढंच माहिती आहे की भरपूर खाणं, मग साबुदाणा खिचडी असू दे, वरीचा भात असू दे, फळं असू दे, वेपर्स असू दे, केळी, भरपूर खायचं म्हणजे एकादशी आणि आराम करायचा. एकादशीची सुट्टी शाळांना वगैरे असतेच सुट्टी, आराम करण्यासाठी तो दिवस आहे. मग देव पण आराम करतात ना, मग आराम करण्यासाठी दिवस हे असं सांगितलं गेलं. पण देव आराम करत नाहीत हे आपल्याला कुठं माहितीये, पण आपण मात्र आराम करतो. मग एकादशी आणि दुप्पट खाशी नाही, एक दिवस तरी काय कर, फलाहार कर.
15 दिवस जेवण करतो ना, एक दिवस फलाहार कर, फळांचा आहार घे. आपण काय ऐकलं? फराळ कर. आणि आपण काय करतो? फराळच करतो, मग भरपूर करून खातो, फलाहार नाही करत. मग फलाहार का सांगितला? अरे 15 दिवस जेवण खाण करण्यामध्ये वेळ घालवतोस, बनवण्यामध्ये वेळ घालवतोस, तो या दिवशीचा एकच दिवस तर तू ईश्वरी कार्याला दिलायस. मग एक दिवस तरी तू त्या दिवशी ते बनवत बसू नको. तयार असणारी फळं उपलब्ध असतात ती त्या दिवशी खा आणि तो दिवस तू साजरा कर. पण त्या दिवशी मिळणारी ऊर्जा, उपासाने मिळणारी ताकद, आज मी तिला पाश्चात्य राष्ट्रातल्या लोकांना पण कळाली. त्यांना पण माहिती आहे की ह्या उपवासाचं गमक काय आहे. त्याच्या पाठीमागं विज्ञान तर आहेच, शरीरशास्त्र तर आहेच, पण अध्यात्मशास्त्र सुद्धा आहे. दोन्ही गोष्टी आम्हाला भारतीय संस्कृतीनं अशा पद्धतीनं सांगितल्या. डायरेक्टली सांगितलं असतं असा उपवास तर आम्ही केला नसता, पण त्याच्या पाठीमागचं महत्व समजावून दिलं, त्याच्या पाठीमागचं विज्ञान सांगितलं. शरीर शुद्धी होते, शांतता मिळते, आराम करू शकतो आपण दिवसभर, असं काहीतरी सांगितलं. पण तुम्ही जर फलाहार केला तर दिवसभराचं ईश्वरी कार्य केलं तर ती खऱ्या अर्थाने एकादशी होते. देवापर्यंत तुमचा हा एकादशीचा उपवास पोहोचतो. आणि म्हणून एकादशी एक तरी दिवस ईश्वरी कार्य करण्यासाठी आहे. ह्या त्या ईश्वराला सांगण्यासाठी आहे की हे देवा, मी या चातुर्मासामध्ये तुझं काम करेन, लोकांच्या मध्ये प्रेम निर्माण करेन, लोकांना आदर देईन, लोकांना विचार सांगेन, ईश्वरी विचार सांगेन, तुझ्या कार्याकडे त्यांना वळवेन, ईश्वराला नमस्कार करायला सांगेन, ज्यानं मला जन्म दिला त्याच्याबद्दल मला कृतज्ञ राहता आलं पाहिजे, हे सांगण्याचं काम करेन. यासाठी ही आषाढी एकादशी आहे. तसंच त्याच्या पाठीमागचं विज्ञान पण आहे की त्या दिवशी दिवसभर शरीराला तुम्ही काही नाही दिलं तर चांगलंच आहे, कारण ते सतत शरीर काम करत असते. आपल्या त्या पोटामध्ये आपण घालतो आणि ते काम करत असतं. एक दिवस तरी त्या यंत्राला विश्रांती नको? एक दिवस विश्रांती मिळाली तर ते पुन्हा जोमानं काम करू शकतं. आणि म्हणून हे आपल्याकडे उपवास आले, व्रतवैकल्य आली. या 4 महिन्यामध्ये पावसाळा ऋतूमध्ये माणसाचं शरीर बिघडू शकतं, त्रास होऊ शकतो, त्याला छान जीवन जगता यावं म्हणून उपास तापास व्रतवैकल्य देण्यात आली की जेणेकरून या 4 महिन्यात तुम्ही कांदा लसूण खाऊ नका, इतर गोष्टी खाऊ नका. हे सगळं सांगण्यात आलं, याचा हेतूच तो आहे. म्हणून आषाढी एकादशी ही अत्यंत महत्वाची आहे. इथूनच खऱ्या अर्थानं ईश्वरी विचारांना सुरुवात होते. आणि मग थोडं तरी मला या दिवसाच्या निमित्तानं अशा प्रकारची एकादशी करता यावी, एखाद्या माणसाला तरी मी चांगला विचार जाऊन सांगेन, त्याला चांगल्या जीवनाकडे वळवेन, हेच या निमित्तानं मी करेन, तर खऱ्या अर्थानं ही आषाढी एकादशी साजरी झाली असं म्हणता येईल. अशी एकादशी आपण करूया, करण्याची शक्ती आपणाला ईश्वर देवो, हीच सदिच्छा. धन्यवाद.